हॅलो, नमस्कार, मी आरती. जय शिवराय मंडळी सर्वांना. स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमेच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते की तुम्ही सर्वजण एकदम मस्त आणि मजेत असाल. तर चला, आजपासून आपल्या ब्लॉगची जी आहे ना ती सुरुवात झालेली आहे. तर नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला ब्लॉग बघायला आवडतील का नाही. आणि जो की आपला कालचा ब्लॉग जो आहे ना तो टाकलेला आहे, तो पण चेकआउट करा, सर्वांनी बघा आणि कसा वाटला तो पण सांगा. कारण आपले जे सबस्क्रायबर आहे ते लवकरच 30,000 सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे. आणि त्याच <laughs> त्याच व्हिडिओ आपण संदर्भात जो की व्हिडिओ बनवला आहे, चॅनल आपलं मॉनिटाईज झालेलं आहे. आणि खरंच मला खूप म्हणजे खूप आनंद झाला की इतके दिवस मी मेहनत घेतली. खूप मला बरं वाटलं की जितके दिवस जी आहे मेहनत घेतली ती आज माझी <laughs> कष्टाला कष्ट कधी केलेली वाया जात. खरंच खूप दिवस झाले मी याच्यासाठी प्रयत्न करत होते की आपले चॅनल कधी मॉनिटाईज होईल, कधी काय होईल. तर त्या संदर्भात आपण जो की व्हिडिओ बनवलेला आहे, चॅनल कधी मॉनिटाईज झाले, सबस्क्रायबर कसे कंप्लीट झाले. आणि जे की जुने यूट्यूबर आहेत त्यांना तर सर्व माहितीच असतं, पण जे नवीन यूट्यूब चॅनल जे चालू करतात ना त्यांच्यासाठी स्पेशल म्हणजे तो व्हिडिओ आहे. तर नक्की जाऊन बघा, कारण कष्ट हे खूप लागतात आणि घेतलं मोबाईल आणि व्हिडिओ टाकला असं तर नाही होत ना. तर बरेच जण मंडळी जे की आपले नवीन यूट्यूबर आहे तर त्यांच्यासाठी नक्कीच तो व्हिडिओ जाऊन बघा, खूप छान आहे. आणि मेहनत तर करावीच लागते, ते तर आहेच. आता लवकरात लवकर आशा आहे की आपलं पेमेंट <laughs> जे आहे ना ते लवकर यावं. 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा जो आहे तो आपल्याला पार करायचा आहे. त्यासाठी तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, तर नक्कीच सपोर्ट करा. आणखी आज आहे वटपौर्णिमा, तर वटपौर्णिमेच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला तर आता मी छान अशी तयार होते, कारण पूजेसाठी जायचं आहे. घरातलं सर्व जे काम आहे ते सर्व आवरून घेतले. आणि आदित्य आरोही जे आहे ना ते शाळेत गेलेले आहे, तर त्यांना शाळेत वगैरे सोडून आले. आता जे आहे आपल्या घरातलं महिलांचं काम काय दिवसभर चालूच राहतं, त्यामुळे सर्व काम वगैरे आवरलं आणि आता रेडी व्हायचं आहे पूजेसाठी. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि आता आणखीन एक गोष्ट म्हणजे 30,000 सबस्क्रायबर जे आहे ते लवकर कंप्लीट होणार आहे आपले. तर आता पूजेसाठी जायचं आहे, त्यासाठी मी तयार होते. तर इथं बघू शकता या साडीवर छान
सामान घेते. आता पूजेचं ताट तयार करायचं.
पूजेचं सामान घेतलेलं आहे. आंबे घेतले, गहू घेतले, साखर, हळदी, कुंकू, पीस आणि हे आहे बा वटीचं सामान. वटीचं सामान पण लागतं सगळं. त्यानंतर फुलं, दोरा, पाणी आणि इकडे आहे दिवा. चला तर मी छान.
तर मंडळी, इथं आम्ही सर्वजण छान असं तयार झालो आणि चाललेलो आहो आता छान असं मस्तपैकी वडाची पूजा करण्यासाठी. तर एक सोबतच सर्व आम्ही जे आमच्या सर्व मैत्रिणी आहेत, आम्ही सगळे सोबतच जात असतो. तर खूप मजा येते, छान वाटतं सण साजरा करायला, प्रत्येक सण हा. त्यानंतर मग चला म्हणलं आता छान असं वडाच्या झाडाची पूजा करूया, त्यामुळे मग ताट वगैरे घेऊन आले. तर पूजेचं काय काय साहित्य लागतं, काय काय नाही, मी तुमच्यासोबत सगळं शेअर केलेलंच आहे. ताट मी कसं तयार केलं काय ते सर्व. आणि त्यानंतर मग इथे आलो आणि छान असे वडाच्या झाडाची जी आहे ना पूजा करत होतो. तर पूजा करायचं म्हणजे थोडक्यात सांगते मी. सर्वात पहिले जे आहे ना आपलं पाणी टाकायचं, त्यानंतर मग हळदी कुंकू व्हायचं, दिवा लावायचा, त्यानंतर अगरबत्ती लावायची आणि छान असे वडाच्या झाडाची जी की ओटी भरून घ्यायची. आपण जी ओटीचं सामान जे आणलेलं आहे ना ते सर्व, तर त्याच्यामध्ये असतं आपल्याला छोटी ओटीची पुडी भेटत असते, त्याच्यात अशा छोट्याशा बांगड्या असतात, एक कापड असतं, हिरवी बांगडी वगैरे आणि हळकून, सुपारी, बदाम, हे सर्व जे पूजेचं साहित्य आहे ना ते सर्व लागतं. तर चला म्हणलं आता छान असं मस्त <laughs> फेरे मारून घेऊया दोरा बांधून. चला तर इथं फेरे मारतो आणि थोडीशी म्युझिक टाकते मी. आणि त्यानंतर मग इथं राहतो जे की आपली पूजा वगैरे झाली वडाच्या झाडाची, त्यानंतर मग ओटी भरण्याचं मान राहतो. सर्व सुवासनेच्या ओटी वगैरे भरणं, आपण गहू आणलेले असते आणि आंबे राहते, हळदी कुंकू लावून सर्व महिला जे आहे ना ओटी भरत असतात. तर आम्ही पण सर्वांनी छान अशा ओट्या भरल्या सर्वांच्या आणि खरंच खूप छान वाटतं आणि खूप मजा येते. सर्व सोबत असलं गप्पा डप्पा चालूच राहतात आणि महिला म्हणलं की काय बघायचंच काम नाही. <laughs> तर खूप एन्जॉय करतो आम्ही आणि खरंच खूप चांगले आहेत सर्वजण. चला म्हणलं आज तुमच्यासोबत हाच व्हिडिओ शेअर करते, कारण खूप दिवस झाले व्हिडिओ जो आहे ना आपला ब्लॉग आलेला नाही, लाईव्ह पण झालेला नाही. तर आज नक्कीच आपलं 2 वाजता जे आहे ना ते लाईव्ह राहणार आहे. तर इथं पण माझी छान अशी ओटी भरली, खरंच खूप मस्त वाटतं आणि भरपूर मजा येते. तर प्रत्येक सण जे आहे ना ते आम्ही असेच साजरे करत असतो, सगळे मिळून हसून खेळून खूप भारी वाटतं. आणि रील जे आहे ना रील पण आपले आलेले आहे, नक्की चेकआउट करा. आणि मस्तपैकी जेवणाचा बेत पण बनवला होता, तर आमरसपुरी आणि भात आमटी होती. तर तुम्ही काय वट पौर्णिमेला जो स्वयंपाक बनवला होता ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की शेअर करा.